सांगत तेरा हजार येते एखाद्याचं पंचवीस शेत झालं तर अठरा हजार मतदान आहे दुसरे होत आलाय ना दलित येत मुस्लिम आहेत बंजारा समाज आहेत चारशे जाती आहेत त्या सोडून यांना इथून पुढे यांचं मतदानच नको पडलं तरी हरकत नाही पण नकोच झुकायचंच नाही यांना यांची जागा आता दाखवा लागणार कारण यांची भाषा ज्या मराठ्यांनी मोठं केलं ना त्या मराठ्यांना संपवणारी भाषा आहे त्याच्यामुळे यांना संपवायचं लागतंय खोड तर संपायचं लागतंय आता आणि मराठ्यांनी बारीक लक्षात ठेवायचं पळायचं नाही नुसतं बिघडल्यासारखा चाकाच शेतात काम करायचे मिळतील ते व्यवसाय करायचे मिळतील ते व्यवसाय करायचे रोज कष्ट करायचे हजार पाचशे रुपये घरात कमवून आणायचे पायाने पडायचं कोणाची हा जे भात झुकायचं नाही नाही मिळालं नाही मिळालं थोबाडाकड सुद्धा बघायचं नाही यांचे इतकं कट्टर आज आता मराठ्याला दयामाया सोडावं लागेल नसता पुढच्या पिढ्या मराठ्यांबर का मराठी हो तुम्हाला सांगतो आता ना जसल तसेच गेम दाखवायचे मराठ्यांच्या विरोधात गेलेला नेता ज्या जातीचा असण त्या जा जातीचा नेता इथून पुढे संपवायचं हे मराठ्यांनी आता पक्का डोक्यात ठेवायचं सांगायची गरज नाही लागली पाहिजे आव्हान करायची गरज नाही लागली पाहिजे मीडियातून सांगायची मराठ्यांना गरज नाही लागली पाहिजे पक्क डोक्यात ठेवायचं हे आपल्या विरोधात आपल्या गावातून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चाला त्यांच्या जात होता कोणचं घर जात होतं आपल्या गावातलं हे मराठ्यांनी ध्यानात ठेवायचं आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा कोणता ओबीसीचा नेता मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जात होता कोणता सरपंच जात होता कोण कार्यकर्ता जात होता कोण सामाजिक कार्यकर्ता जात होता कोणत्या पक्षाचा माजी आमदार आमदार मंत्री छगन भुजबळच्या व्यासपीठावर जाऊन मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणतो इथून पुढं डोक्यात फिट ठेवायचं कट्टर आणि कडवट वागायचं पाडायचे व करायचे म्हणजे करायचे कारण जातीवाद करणारी घाण संपली